सर्टिफिकेट कधी विचारलंय का? आणि आमच्या जाती सर्टिफिकेट हे कार्यक्रमात दाखवून आमची या ठिकाणी टिंगल टवाळी करतायत.
कमी त्यांनी एखादा मोकळा तरी डबा बीड जिल्ह्याला आणायला पाहिजे होता, मोकळा तरी.
पंच मतदारसंघामधून तुम्ही ओबीसीचा उमेदवार देताय आणि ते मुंडे साहेबाची लेखी म्हणून पहिल्या मुंडे साहेबाच्या लेखीने काय दिवे लावले म्हणून आता ह्या लावणार आहेत.
गावगाड्यातला जे ओबीसी समाज आहे शंभर टक्के बजरंग बाप्पाच्या पाठीमागे.
वगैरे.
कुठे कुठे झाला विकास? डोंगर त्याला काय कोणत्या क्या?
मित्रांनो, आज आपण बीड जिल्ह्यातील अ, लोक मत लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतोय आणि आता आपण मानमोडी ह्या गावामध्ये आलेलो आहे. या ठिकाणी काही ग्रामस्थ जमले आहेत, आपण त्या ग्रामस्थांचं मत जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. अ, नमस्कार दादा, काय वाटतं यंदा बीड लोकसभेमधून कोण निवडून येईल, pankaja munde का बजरंग बाप्पा?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा का बरं? बजरंग बाप्पाचा
विरोध केला आरक्षणाला पंकजांनी म्हणून.
बर बर, मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती बजरंग बाप्पांना पाठिंबा तुमचा.
हा, पुन्हा रेल्वेचा विषय, कमीत कमी एक तरी जिल्हा दाखवा मला भारतात की या रे जिल्ह्याला रेल्वे नाही.
बर दादा, काय सांगाल? बर
तर कमीत कमी त्यांनी एखादा मोकळा तरी डबा बीड जिल्ह्याला आणायला पाहिजे होता, मोकळा तरी.
बर, रेल्वेच्या मुद्द्यावरून तुम्ही नाराज आहेत, विकास केला नाही असं म्हणणं आहे तुमचं पंकजा.
हा, विकास बी नाही त्यांचा आणि विरोध बी आहे आरक्षणाला.
बर, गावामध्ये काय विकास वगैरे काहीच नाही पंकजा मुंडेच्या काहीच नाही.
हा, त्यांनी आमचं ते म्हणणं आहे.
दादा, काय सांगाल, बीड मधून ह्यावेळेस खासदार कोण होईल, पंकजा मुंडे?
बजरंग बजरंग बाप्पा सोनवणे.
बर, का बरं बजरंग बाप्पा?
इथून मग आम्ही केंद्रीय नेतृत्व म्हणून मुंडे साहेबांवर एक वेळेस विश्वास ठेवला, त्यानंतर प्रीतम मुंडेवर भावनिकतेच्या मुद्द्यावर विश्वास ठेवला की चला एक मुंडे साहेबांची लेख आहे, काहीतरी कर्तृत्व करून दाखवल. त्यानंतर त्यांनी दहा वर्ष घातले, मुंडे साहेबांचं दुर्दैवी निधन झालं. त्यानंतर परत पहिले पाडे पंचावन्न, परत त्यांनी त्यांच्या मुलाच तिकीट दिलं. या ठिकाणी ओपनच्या मतदारसंघामधून तुम्ही ओबीसीचा उमेदवार देताय आणि ते मुंडे साहेबाची लेखी म्हणून पहिल्या मुंडे साहेबाच्या लेखीने काय दिवे लावले म्हणून आता ह्या लावणार आहेत केंद्रात जाऊन. त्यामुळे आमचा क्लिअर क्लिअर विरोध आहे. जे डायरेक्ट सांगतात की उपोषण केल्याने आरक्षण भेटत नसतं, आमच्या आदरणीय जरांगे पाटील या ठिकाणी त्यांची जीवाची पर्वा न करता आमच्या सर्व मराठा समाजासाठी या ठिकाणी उपोषणाला बसलेत आणि त्यांची ते खिल्ली उडवतात. आणि आताचे पालकमंत्री हे स्टेजवर आमच्या जातीचं सर्टिफिकेट दाखवतात. आम्ही ह्यांचे सर्टिफिकेट कधी विचारलंय का? आणि आमच्या जाती सर्टिफिकेट हे कार्यक्रमात दाखवून आमची या ठिकाणी टिंगल टवाळी करतायत. अशा पालकमंत्र्याला आणि या घराण्याला धडा शिकवण्यासाठी आम्ही बजरंग बाप्पा निवडून देण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आणि शंभर टक्के बजरंग बाप्पा
गावात काय विकास वगैरे काय झालाय का प- खासदारांच्या मुळे?
गावात खासदारांच्या माध्यमातून, खासदार हे नावच आमच्या गावात म्हणजे आता ऐकायला भेटतंय, विकास काय हे आम्हाला माहित नाही, गावालाच माहित नाही. खासदार हा विषय नाही, गाव जे विकास करतंय ते गावच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून असेल, इतर तालुक्यातील नेत्यांच्या माध्यमातून असेल, हा विकास चालू आहे. खासदाराचा इथं कुठला दिमडी दमडीचाही या ठिकाणी पैसा आलेला नाही, त्यामुळे त्यांचा आणि विकासाचा आमचाही कुठलाही नातेसंबंध नाही.
बर, अ, जसं आपण आता बघितलं की विकासाच्या मुद्द्यावरती पण गावकरी नाराज आहेत, खासदार फंडामधून इथून काही विकास झालेला नाहीये आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मराठा आरक्षणामुळे या, या, या गावातील जो समाज आहे, नागरिक आहेत, ते संतपलेले आहेत आणि त्याचा कुठेतरी रोष त्यांच्या मनात दिसतोय आणि त्याच्यामुळे तो
या ठिकाणी जो विकास विकासाच्या नावाने ते गप्पा मारतात, मागील जिल्हा परिषद त्यांच्या ताब्यात असताना, पालकमंत्री असताना, ग्राम या ठिकाणी खासदार असताना या ठिकाणी जे कामं करावं लागतात ते आम्ही, त्यांनी काल आष्टी पाटोद्यामध्ये सरपंचाला धमकी दिली. या ठिकाणी आम्ही त्याचे जातीवंत उदाहरण आहोत. आम्ही दहा दहा पंधरा पंधरा टक्के देऊन त्यांना कामं त्यांच्याकडून आम्ही कामं आणलेली आहेत. फुकट त्यांनी कामं आम्हाला कुणी दिलेलं नाही, जिल्हा परिषद माध्यमातून भेटलेलं नाही.
बरं, कोण निवडून येईल असं वाटतंय? पंकजा मुंडे?
बजरंग बजरंग बाप्पा सोनवणे.
बरं, अं, दादा काय सांगाल, अं, कोण बीडचा खासदार होईल, pankaja munde का बजरंग बाप्पा?
बजरंग बाप्पा.
बर
आणि असं त्यांनी समजू नये, ओबीसी समाज शंभर टक्के त्यांच्या पाठीमाग आहे. ओबीसी समाज पण गावगाड्यातला जे ओबीसी समाज आहे शंभर टक्के बजरंग बाप्पाच्या पाठीमाग आहे.
बर, ओबीसी समाज पण अ, जर बघितलं आपण तर कुठेतरी अ, pankaja munde यांच्या विरोधात गेलेला आणि बजरंग बाप्पांच्या पाठीमागे दिसतो असं. दादा अ, काय सांगाल, काय होऊ शकतं बीडमध्ये, pankaja munde का बजरंग बाप्पा?
का बा बजरंग बाप्पा.
बरं, का बरं सगळ्या जनतेने ठरवलेलं आहे बजरंग बाप्पाच?
ठरलं आता ते, तिला दोन बार दिलं त्यांना निवडून,
सगळ्या गावानेच ठरलं.
हम्म बर बर, काय त्यांच्या मधातून काय विकास वगैरे काय झालेला नाही?
पंकजाच्या बहिणीला. आता बाप्पाला द्यायचे निवडून. हा, विकास काहीच नाही झाला. एक एक सिमेंटाची गोणी सुद्धा नाही टाकली इथं आमच्या वाडीत.
शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे? बर,
हा, एक सुद्धा गोणी सुद्धा नाही, नोकरी नाही भरली कुठे आमच्या राहिले.
शेतकरी नाराज आहेत का कुठेतरी?
शेतकरी लई नाराज आहेत या भाजपवर.
कापसाला भाव नाही.
भाजपवर हा, भाजपवर नाराज आहेत.
भाजपवरती नाराज आहेत, मग त्याचा फटका कुठेतरी pankaja mundeंना बसेल असं वाटतं.
हा, शंभर टक्के
मराठा आरक्षणाबद्दल काय सांगाल, त्याचा फटका कुठेतरी बसेल?
शंभर टक्के फटका बसणार आहे.
बर, काय ठरलं, कोण कोण खासदार होईल, pankaja munde बजरंग बाप्पा?
हो, ब बजरंग बाप्पा. हा, तुतारी तुतारी तुतारी.
बजरंग बाप्पाच होणार. बर, चिन्ह पोचले म्हणायचं.
हा, चिन्ह पोहोचलाय.
हा,
बर, अ, बाबा काय सांगताल, कोण खासदार होईल यावेळेस बीडचा, pankaja munde का bajrang sonavne?
bajrang sonavne
बर, का बरं bajrang sonavne कशामुळं?
कशामुळे म्हणजे काहीच दिलं नाही पंकजा मुंडेच्या बहिणीनं इतके दिवस असून काय करायचं तिला?
हा, pankaja munde म्हणतात खूप विकास झाला ग्रामविकास मंत्री असताना वगैरे,
कुठं कुठे कुठे झाला विकास? कुठं डोंगरावर केला का? ते कोणत्या की आणल्यात कशाचा विकास आहे? काय विकास केलाय
मोदीचे दोन हजार येतात,
मोदी? दोन हजार आणि बारा हजार बाराशे रुपये गेला किती गॅसला, आणि दोन हजारची असे लावली, ते दोन गॅस आणले भरून की त्याच्यावर चारशे रुपये झालं.
नाराज आहे म्हणायचं कुठे शेतकरी?
सहा सहा हजार कापूस
बर,
आणि सात हजार आठ हजार.
काय कोण निवडून येईल मग? खास खास बजरंग बाप्पाच येणार.
बजरंग बाप्पा. हो,
दादा काय सांगाल, कोण खासदार होणार आहे यावेळेस?
बजरंग बाप्पा तुतारी.
बजरंग बाप्पा.
हो, कशामुळे म्हणजे तीन वर्ष झाले रेल्वे आली आली, हे जे म्हणते जसं म्हणते डबा
कशामुळे बरं सगळे लोक?
मोकळा तरी डबा,
मोकळा डबा, ते कमीत कमी दाखा तरी हे बाबा हे रेल्वे असती अशी,
हम्म
हा मोकळा डबा तरी बीड मध्ये आणून ठेवायला पाहिजे.
असं काहीतरी पाहिजे.
मागे यायला पाहिजे, सडक सुद्धा नव्हती.
आणि कशाचा विकास आहे? पाच हजार रुपये चार हजार रुपये क्विंटल आज खत आहे, सहा हजार रुपये सहा हजार रुपये क्विंटल कापूस आहे.
कापूस याचायला काय राहिले?
ते शेतकऱ्यांनी करायचे काय?
शेतकरी नाराज आहे कुठेतरी,
हो, नाराज म्हणजे लई शंभर टक्के नाराज आहे. दहा रुपये.
त्याचा फटका बसणार pankaja mundeंना.
हो, नक्की नक्की शंभर टक्के
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती कुठेतरी.
नक्की नक्कीच. त्याच्या विषयावरच पाहिला तर फटका ती मराठा.
बर, खासदार कोण होईल, pankaja munde bajrang sonavne?
खा bajrang sonavne.
बर, का बरं बजरंग बाप्पाच कशामुळे?
हो. का म्हणजे काय, तर कापूस याचायला दहा रुपये किलो जाते आणि सरकार घेतं सहा रुप सहा रुपये किलोनी. मग काय हा,
शेतकरी नाराज आहे कुठेतरी, त्याच्यामुळे फटका बसणार पंकजा मुंडेंना.
आणि मग पडणार ते.
कोण होईल बीडचा खासदार, bajrang sonavne?
bajrang Bappa Sonawane.
बजरंग बाप्पा सोनवणे.
कशा तरु तरुणाईचं मत पण सगळं ब- बजरंग बाप्पाकडे दिसतंय.
हो, पं पंकजा मुंडेने मराठा आरक्षणाला विरोध केला, ओबीसीच्या बॅनरवर त्यांचे फोटो येतात, त्यामुळे आम्ही एक मराठा उमेदवार म्हणून बजरंग बाप्पा सोनवणेच्या पाठीमागं शंभर टक्के आमचं गाव आहे.
काय काय विचार करून मतदान? हम्म. हम्म. बर, मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती बजरंग सोनवणेंना पाठिंबा देत आहे.
हो.
बर, अं, दादा, काय एक तरुण मतदार म्हणून काय वाटतं, ह्यावेळेस बीडचा खासदार कोण होईल? पण बजरंग बाप्पाच.
बजरंग बाप्पाच. हां, कारण बजरंग बाप्पा हे शेतकऱ्याची जाण असलेले नेते आहेत, शेतकरी पुत्र आहेत.
बर बर
ह्यांना काय आहे, ह्यांच्या पिढ्यापासून राजकारण आहे यांच्या घरात, त्यामुळे एकदा नवीन तरुणाला संधी द्यावं वाटते यावेळेस.
बर. कुठेतरी नवीन तरुणाला संधी दिली पाहिजे असं म्हणणे, नवीन चेहरा पाहिजे.
खुश नाही शेतकरी या सरकारवर, त्या सरकारवर शेतकरी खुश नाही, काहीच नाही दिलं शेतकऱ्याला.
बर, मग दोन हजार येतात की मोदींचे?
कुठे येते तर कुठे येते तर देतच नाही तर
नाही ते
आम्हाला मालाला भाव द्यावा म्हणून फक्त.
हं? पुन्हा मालाला भाव नाही, कशालाच काही नाही.
नाराज आहे म्हणायचं शेतकरी मोठ्या प्रमाणात.
हा, सगळे टोटल शेतकरी नाराज आहे. बदलायचं बदलायचं हा हा सरकार चांगलं असतं तर शेतकऱ्याचं नुकसानच नाही होत. कुठे येते? आज शंभर रुपयाला गॅस दिला आणि बाराशे रुपयाला केलाय.
नमस्कार मामा, काय वाटतं ह्यावेळेस अं, बीडचा खासदार कोण होईल, pankaja munde का bajrang sonavne?
नमस्कार. बजरंग बाप्पा.
बर, का बरं बजरंग बाप्पाच का?
हो, आता आता दोन तीन टर्न झाले ना, त्यांना दिलं मुंडे साहेबाच्या घराण्याला.
हा, बर,
हा, त्यांचं लक्ष नाही. परत माणूस बदलला का त्याला चिंता वाटती की बा आपण काम नाही केलं तर दुसऱ्या वेळेस आपल्यावर बी ही वेळ येईल.
हम्म, बर.
त्याच्यामुळे त्यांचा टर्न आता कामापुरता झालाय.
pankaja munde म्हणतात अं, ग्रामविकास मंत्री असताना विकास वगैरे केलेला आहे.
मला नाही दिसला बा.
बर, कुठेतरी जातीय मुद्द्यावरून ह्यावेळेस मतदान होणार असं वाटतंय.
नाही नाही, खरंच नाही दिसला. जातीचा जातीचा विषयच नाही का आता. ह्या बा थोडाफार तर जातीवर जातोयच माणूस, आणि का नाही जावा, जायला बी पाहिजे.
हम्म, बर. ओबीसी समाज आहे तो पंकजा मुंडेंसोबत जायला असं वाटतंय का?
आमच्या इथला नाही जाणार.
हा, बर
हा, हे काय एसीचे इथे ना, ह्यांना बोला ना तुम्ही थोडं.
बर, त्यांचं बी मत घेऊ.
हा
तुमचं मत काय, कोण खासदार होईल यावेळेस?
बाप्पा.
बाप्पाच होणार.
हो.
बर, अं, काका काय सांगाल, ह्यावेळेस बीडचा खासदार कोण होईल, pankaja munde का बजरंग बाप्पा?
बजरंग बाप्पा.
का बरं ब- बजरंग बाप्पाच कशा?
आम्ही एसी मध्ये येतं, मग यायला ओबीसीचं आरक्षण द्यायला काय घोर आहे?
हा,
आमचं तर नाही घेत ते.
बर
हा, आमचं नाही घेत ते, मग देऊन टाकायचं मराठाला.
बर, तुमचा विरोध नाहीये ओबीसी मधून आरक्षण आहे.
हा, काहीच संबंध नाही, काहीच नाही.
बर,
आम त्या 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 तोंडाने म्हणतात ना, त्यांचं नाही घ्यायचं.
हम्म.
हा, मग कम द्या ना तिथून मागं ते.
ओबीसी समाज कुठेतरी अं, बजरंग बाप्पाच्याच पाठीमागे दिसतोय असं
हा, सगळं
काय वाटतं अजून?
ओबीसीतून आरक्षण नाही ना जायचं त्यांचं, मग त्यांनी देऊन टाका त्यांना.
बरोबर, तुमचा पाठिंबा आहे, गावखेड्यातल्या ओबीसी समाजाचा पाठिंबा आहे ओबीसीतून आरक्षण द्यायला मराठा समाजाला.
हा हा ओबीसी हा हा.
बर, याचा फटका बसणार पंकजा मुंडेंना?
आता काय सांगता येतं त्याचं मग?
कोण निवडून येईल?
बाप्पा सोनवणे.
बाप्पाच येणार.
हा.
बर.